हे बघा क्वालिटी सोयाबीनची.
पावसाने वाटोळ झाली तरी.
नाही, पावसानं काही वाटोळं झालं नाही, शेतकऱ्याला भरघोस दिलंय.
काय त्या क्वालिटी क्वांटिटी.
काय नाही बघा, शासनानं काही मदतीची गरज नाही, काही नाही. 8500 रुपये हेक्टरी मदत केली आहे, ती पण जरा जास्त झाली आहे. तिच्यातली उगं अर्धी कमी करावी, 4250, 2250 इतकी द्यावी, म्हणजे बराबर शेतकऱ्याची माय कांडाला येते या.
सोयाबीनचा भाव सोयाबीनचा भाव दिला बघ आहे 3000. सोयाबीनला भाव किती झाला? 3000 4000 निघलाय.
तर रोजगारायचं तर जाऊ द्याच, आता बोललो असतो जास्त, पण कसं झालं मी सोयाबीन काढून काढून माझी कंबर फटफट करायली आहे, त्याच्यामुळे जरा बोलाय अवसान राहिलं नाही. चला आता तहान लागली आहे, पाणी प्यायला जातो खाली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर डायरेक्ट आता मुद्द्याचं बोलूया. तर 22-23 दिवस झालं मी व्हिडिओ टाकला नाही यूट्यूबवर, तर आजच टाकलो कारण आज सोयाबीन काढायला चाललो आहे. 4-5 दिवस झालं लगातार पाऊस होता, पावसामुळं घराबाहेर सुद्धा निघायला फुरसत नव्हती. 2 दिवस झालं कुठं पाऊस उघडला आहे, चांगलं कडाक्याचं ऊन पडायला चालू झालं, रानं हडकलेत, जमिनी कोरड्या झाल्यात. मग आमच्या इकडं आता सोयाबीन काढायला सुरुवात झाली आहे. तुमच्या इकडे झाली आहे का नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. आता मी सोयाबीन काढायला चालू आहे. तर पुढे गेलेत रोजगारी, मी पाठीमागं आहे. तर आजचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग आणि म्हणजे बेस्ट होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर हे बघा आता शेतात आलो आहे आणि हे इकडं पूर्ण गवत आहे आणि हे सकाळचा नजारा आहे. तर मित्रांनो आत्ता निघालोय सोयाबीन काढायला, आलोय शेताच्या जवळजवळ.
घेतो की
हो चला,
सोयाबीन.
शपथच घ्यायची आहे.
चिकुल आहे बाई, कसं काढू म्हणून व्हिडिओ काढायचा आहे आता मला या अर्धी.
ही बघा सोयाबीन आला आता आम्ही खाली
हां, खाली म्हणजे सोयाबीनच्या रानात रे.
सोयाबीनच्या रानात हो.
आता विद्यार्थ्याला एकदा दप्तर बिप्तर ठेवू द्या, पुन्हा सोयाबीन इक्वल टू इळा, इळा इक्वल टू डायरेक्ट ढीग.
काढायचं म्हणलं तेव्हा असा पाला होता त्या गहाळीवर.
पूर्ण सोयाबीन आलंय काढायला.
वरी तर ह्या
आणि सोयाबीन पण एक नंबर आलंय. लेकरं सोयाबीन बघूनच खुश झालीत. म्हणलं होतं ह्यांना शाळेत जा रे जा रे, नाही ऐकू आलं आमचं. आम्हाला म्हणा तुम्ही काय उपटून भारी बांधली म्हणा.
आई वरी आई
तर मंडळी आता आला आम्ही रानात. आता टाकलाय पसारा, घाला कपडे, चला
का वा? काय झालं?
पाणी पिऊ एकदा.
ही विळा आणि ही साहेबीन
हां थांबा थांबा, काकरा धरू द्या, आधी सुरुवात करू नका.
नाही सांगालो हो.
व्यवस्थित सुरुवात करायची, अशी नाही.
हा
वरल्या गावतातून कसे आला आपण?
बुडती आण. एक नंबर सीन आहे की रे इथं तर प्यायला झऱ्याचं पाणी. काहीतरी घे घागर भरायला, तांब्याच घ्यावं लागतंय.
प्याडा इथं की
नगय ते कॅन्ड सोडा.
किती किती धरायचं आता?
नाही, चार चार सोडा की सगळे.
सगळे.
दोघं इथं आले.
आपली इकून धरू तर तेच त्याचे होऊ दे. साठवा बी आपल्याकडेच घरात येत.
मध्ये एक, 1 2 3 ही पाच एकाला.
आता शिकी एक पात लागली या.
आता दुसऱ्या पातीला चाललो, एक लावली आता.
आताशी घाम कुठवर आलाय?
घाम आला खाली आता मग कमरेपर्यंत, तिथून खाली उतरणार आहे थोड्या वेळात, दुसऱ्या पातीला लागल्यास.
हा बर बर.
हा ते चालू केले तिकडे कापायला लगेच मधून. आमच्या पाती एकूण धरतो तिकून त्याने चालू केलंय. आता काय ऐकत नाही ते आम्हाला. आता लय फास्ट कापा लागलेत.
काही का आराम करायलेत, पाणी प्यायला गेलीत एक पात लावूनच.
पहिला दिवस आहे हा.
आज पहिला दिवस आहे शाळेचा, ॲडमिशन ओपन आहे.
सोड लागली का?
मी म्हणले हे काकड्या हुडकाले मॅम.
पाणी तो बाळा.
अरे पाणी प्या रे, पाणी प्या, तुमच्या मनावर आहे, या.
या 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 इकडे या.
म्हणावं नाही कुठे आपण ह्याच्या नाव घरच्या काय ये
ये वा, ये ये ये.
हो की मग पाणी प्या.
चलो मग पाणी पे, घाबरू नका, अजून आम्ही पळायला नाहोत.
एक दिवस लेट लागेल.
हाय हाय सोडून जात ना आम्ही.
तेवढं काय आवरत नाही. झाला अर्ध्या म्हणजे अर्ध्या खाली राहतो.
हे घागरीत आणा पाणी.
दुसऱ्या पातीत शॉर्ट होती ही पट्टी.
पोरं बसून तिथे
हा नाही होत.
तिथून इकडे आपलं मापून टाकून ना अर्ध्याच्या अलीकडे झाला दुसऱ्या अर्ध्याच्या पलीकडे चालू तिकडे तिकडून इकडे.
दोन पाती होते.
दोन पाच.
एक बॅग पडत असं याच्यात.
नाही, 30 गुंठे.
30 गुंठे म्हणजे एक एकरला 10 गुंठे कमी. हां.
हे दोन्ही बॅग, हे खाल्लं तुकडं, ते वरलं ते आणि हे दोन बॅग धरायचे.
पाणी आणायला लागलं.
एवढं थकलंच का?
आई मरी माता.
काय आहे
आई मरी माता. आता
आता पाणी गेलं पार खाल्लं बघ. हा,
पाणी गेलं.
इकडे नाही चांगलं निघला. आता उद्या पूर्ण बांधून खेळायचं काय
नाही, आई येडेश्वरी माता म्हणा पाहिजे ती आई मरी.
त्या बँकेत जातो का नाही? आणि पण दुकान नाही का त्याच्यामध्ये शिरालं या.
बघत बघत.
हा. ती बाई म्हणते आता आता येड झाला काय, तिकडं कुठं शिराला.
आई मरी माता चुकी ठेवा आता.
वारामध्ये शेळ्या सोडण्याआधी हिला कुपाटा लावा आमदा. या शेळ्यामध्ये सोडण्याआधी कुपाटा लावा चौकून. शेळ्या खाऊन ह्याला वरती आता मस्त आहे आमदा.
त्याला ओला होता.
चला.
आता इंटरव्ह्यू झाली आहे, 2 वाजले दुपारचे. आमच्या मुलांना भुका लागल्यात, पट्टी पालती पडली आहे. आणि आता आम्ही
तिथं जेवायचं पोरावा, कुठं जेवायचंय बघा तुम्हाला.
आलो सावलीला झाडाखाली.
वडी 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 वडी.
नदीतच बसा की जेवा
आता इथं बसला,
ऊन तर खूप
गार पाणी.
इथं जेवायचं की पाणी प्यायचं.
पडलंय, गरमी भयानक व्हायली आहे.
हा.
इथंच बसा नदीला.
गवसला का पाड?
तू जेवलास का नाही?
मी जेवत नाही दुपारी.
का सकाळी?
हा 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 हा, बरं वाटलं रे.
ह्याला नदीचं हिरीचं हिरीचं लगडलं माझ्या मला
सकाळी जेवण.
नाही, हिरीचं पाणी नाही रे, चांगलं.
म्हणून लगडलं आहे.
हिरीचं पाणी चांगलं आहे. हिरीचं पाणी चांगलं आहे. लगेच लगेच.
कुठं सोयाबीन काढायचं जमलं की म्हणलं आता.
उचलून गेलं या तू नुसता काय
घातले गोरे पाण्यावर.
आता गोरे पाण्यावर घातलेत.
एक गोरला काय नीट करायला.
इथं बंगई पाहिजे या झाडाला.
माझा रुमाल आणला का तुला? रुमाल आणतो मी काय.
कसलं भारी वाटायला लागले.
ये माझ्या इळा आहे का बघ.
मला माहित नाही.
हाय तिथंच तुला मी जाय.
माझी पिशवी पण आण ती.
कुठे पिशवी?
तो तिथंच आहे.
जेवा पोरं, जेवा Satwa.
वदनी कवळ घ्या म्हणा की रे.
नाम घ्या सरी हरीचे.
त्याला हाना किरदर लावायचं.
हो करावं भाजी पळली.
तर मंडळी, आता आमचं सोयाबीन काढणं झालं आहे पूर्ण. सध्या खेळाडू म्हणजे आळूच द्यायलेत. कमरेचा पार खुळखुळा झाला आहे, कंबर काही तक धरी नाही. हा हा हा. जर कोणी शाळा शिकणार जर व्हिडिओ बघत असेल तर त्यानं व्यवस्थित शाळा शिकावी आणि आपलं भविष्य उज्ज्वल करावं. असल्या कामधंद्यात काही नाही. तर आता सोयाबीन गोळा करायचं आहे. 3 वाजून 10 मिनिट झालीत. सध्या आबाळ बघू शकता, ढगाडा निघायला लागलेत.
काय
मरणाचा घाम आलाय, तहान लागली आहे.
तिकडे डुब्याला नेऊन बांधा,
तर
डुब्याला नेऊन बांधा.
चला आता.
ए बाबा, ए काय कुठे घेऊन चाललास तू?
तर मित्रांनो, 2-4 महिन्यानंतर कामाला आलोय. भारी वाटायला लागलंय. वरून ऊन आणि खाली घाम. तर 3-4 महिने झालं कुठं कामाला गेलो नव्हतो, त्याच्यामुळं आज आलो कामाला. तर क्वांटिटी आहे ही सगळी, क्वालिटी खाली आहे जमिनीवर, दाखवतो तुम्हाला. हे बघा क्वालिटी सोयाबीनची.
पावसाने वाटोळ झाली तरी
नाही, पावसानं काही वाटोळं झालं नाही, शेतकऱ्याला भरघोस दिलंय.
काय त्या पिंड उगवलं. क्वालिटी क्वांटिटी कशी?
काय नाही बघा, शासनानं काही मदतीची गरज नाही, काही नाही. 8500 रुपये हेक्टरी मदत केली आहे, ती पण जरा जास्त झाली आहे. तिच्यातली उगं अर्धी कमी करावी, 4250, 2250 इतकी द्यावी, म्हणजे बराबर शेतकऱ्याची माय कांडाला येते या.
सोयाबीनचा भाव बघ, सोयाबीनचा भाव दिला बघ आहे 3000. सोयाबीनला भाव किती झाला? 3000 4000 निघलाय.
तर रोजगारायचं तर जाऊ द्याच. आता बोललो असतो जास्त, पण कसं झालं, मी सोयाबीन काढून काढून माझी कंबर फटफट करायली आहे, त्याच्यामुळे जरा बोलाय अवसान राहिलं नाही. चला आता तहान लागली आहे, पाणी प्यायला जातो खाली.
करू गेले भांडण करायला.
भांडणं करू नका र, गप भरू लागा.
नीट धरण्या झाले म्हणून का?
हां.
क्वालिटी क्वांटिटी नंबर एक.
तू सोड त्याला खाली.
आई
आणि इकडं. पप्पाच्या हातात नाही का? हा, ये ना पप्पाच्या हाती. त्याला गोळा करायला पाहिजे.
तर मंडळी आत्ता जवळपास 4:45 वाजलेत. थोडं राहिले गोळा करायचं, 5-6 वळी. तेवढं झालं की सुट्टीच. जरा रस्ता बेकार आहे, गतुडी ते न्यायला म्हणून थोडी बेजारी व्हायला लागली. आणि ढीग इथं रचलाय, बघू शकता. हे काढ निघाले 2 पट्ट्याचं आणि हे ढीग रचणारा माणूस तर एकदम मस्त ढीग रचित आहे आणि सोयाबीन पण खूप फास्ट काढते. भयानक गरमी व्हायली आणि घाम तर सांगूच नका. झालं आता थोडं राहिलं, पोरं पाणी बिणी प्यायलेत, थोडा ठेपा केलाय. आबाळ बघू शकता, ढगाडं निघालेत, पण पावसाचा काही वान नाही. जरा हे रान खाली दरीत असल्यामुळं वारं ते लाग नाही.
कुठे
आमचं झालं आता, उद्याच्याला काय होतंय.
ताडपत्री लगेच सापायचं का? ताडपत्री आणतो काय?
जागी त्याला उचलू लागते. हां,
चला मग.
धर तू.
<laughs> सुका पाटलाचा भाऊ तुका पाटील <laughs> 40 भाकरी.
बरोबर कशा आहे क्वालिटी?
तर मित्रांनो आता 5:30 वाजलेत.
आता तर मित्रांनो आता 5:30 वाजलेत, सुट्टी झाली, आता निघालो घरला. झालंय आता ढीग एवढा घातलाय, 2 पट्ट्या शार्ट झाल्यात.
हे सुका पाटलाचा भाऊ तुका पाटील
हे तुका पाटील, त्यांचा भाऊ सुका पाटील हा.
इथं बसलाय. तर आज कसं वाटलं काम करून?
आज काम केले नाही वाटलं, आता शिन निघून गेला आमच्या अंगातलं. घामान आमची अशी सगळी हिवून गेली मागून पुढे.
हां
हा, मागून घाम उतरत गेला सगळा आमचा.
बर, म्हणजे चांगला, म्हणजे
आनंद झाला आम्हाला बी.
बेजारी बिजारी काही?
नाही नाही, बेजारी नाही झाली आमची.
हां.
पण एवढं आहे की ऊन लय लागलं आज.
बर बर बर.
हा. शे आमचे नामदेव शे.
उद्या हां.
नामदेव घोटाळे.
हां.
हा.
उद्या छत्र्या घेऊन या.
हा, उद्या पाऊस येणार म्हणून सांगितलं.
तर चला आता.
चला चला आता दोस्त. तुकाराम, तुका पाटील, तुका पाटील, चला बस. तुका पाटील
झाकून घ्यायचं हे ठीक. हां.
बाबा केवढं ढीग लागलाय.
का?
बाबू खरंच लय बारकं ढीग लागला.
बरं, राहू द्या.
होय.
हो.
उद्या
चला, चालतंय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा.
थांबनाच राहिलाय.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आज झापत होती.